भंडारेच्या डोंगरावर ज्ञानसाधना केल्यावर ज्यावेळी सत्याचा अस्तित्व आपल्या काळजामध्ये उतरवलाय त्यावेळी आमचा तेवीस वर्षाचा तुकरायनीच्या काटावर आला. कानोबाला सांगितलं महाजनकीच्या वह्या घेऊन ये, सावकारकीच्या वह्या घेऊन ये, कुणाचं कुणाचं ये नाही ते एकदा पाहू दे. कानोबाला कळालं नाही, वह्या घेऊन आला. तेवीस वर्षाचा आहे तुकाराम. आणि मग त्या वह्या हातात पडल्या बरोबर सगळ्या वह्या इंद्रायणीच्या डोहात बुडवून टाकल्या. येणं एवढा होतं की तुकारामांच्या पाच पिढ्या त्याच्यावर जगल्या असत्या. या तुकारामाला का वाटलं मला कुणाचं येणं नाही, मी कुणाचं देणं नाही? काय होतं करण्याच्या पाठीमागं? हा प्रवास कशासाठी केला होता, कशासाठी जन्माला आले होते? एखादा नामदेव का फिरला जगराहाटी करत, का प्रवास करत, का पदभ्रमंती करत, का लिहिल्या कविता, का लिहिले अभंग, का केलं लोकांना जाग, ज्ञानामृत का पाजली त्यांनी? सुखाने जगता आलं नसतं का? आमच्या महात्मा फुल्यांचं काय झालं, सावित्रीबाई फुल्यांचं काय झालं? सावित्रीबाई म्हणाले असत्या, राजा राणीचा संसार करू, तुमची पोरं आमची पोरं, हम दो हमारे दो, सुखानं जगू, कशाला काही पाहिजे? दुसऱ्यांची पोरं कशाला सांभाळली, कशाला विधव्या घरात घेतल्या, कशाला बाल विवाह रोखले त्यांनी, अन्याय अत्याचार का निपटून काढला? जगता आलं नसतं सुखाने त्यांना? का सगळं झालं, कशासाठी झालं? आम्ही शिवाजींची जयंती पुण्यतिथी का साजरी करतो? आम्ही सावरकरांची जयंती पुण्यतिथी का साजरी करतो? आम्ही टिळकांची जयंती पुण्यतिथी का साजरी करतो? आम्ही शाहूंची जयंती पुण्यतिथी का साजरी करतो? आम्ही कर्मवीरांची जयंती पुण्यतिथी का साजरी करतो? आणि आम्ही गेल्यावर मात्र एक आमच्या वाटणीला फोटो येतो, एका बाजूला जन्म, दुसऱ्या बाजूला मृत्यू, खतम हुई यात्रा. का त्यांच्याच जयंत्या पुण्यतिथी? आमच्या वाट्याला का नाही भाग्य येत? आमच्या वाट्याला महाळच का फक्त? विचार केलाय आम्ही? त्यांची जगणे समाजासाठी होती, स्वतःसाठी नव्हती. ही जगली लोकांसाठी, जनतेसाठी, रयतेसाठी, समाजासाठी. घडवला इतिहास त्यांनी. जग बदलायची ताकद ज्या माणसाच्या ठाई असते ना, तीच माणसं प्रस्थापितांशी झुंज द्यायचं सामर्थ्य राखून असतात. आणि अशीच माणसं जग बदलवायची अपेक्षा ठेवू शकतात आणि त्यांनीच करावं हे. एखादा येतो, मी म्हणतो काय करायचं आहे? तो म्हणतो मला समाजसेवा करायची आहे. मी म्हणतो का? तो म्हणतो मला आवड आहे. मी म्हणतो नको येऊस यात. समाजसेवा करणं हे काय आवडीचं क्षेत्र नाही, सवडीचं क्षेत्र नाही. आवड आहे ना, नकोच येऊस, कारण आवड आली की तडजोड आली आणि तडजोड आली की काम संपलं, थांबलं तिथंच. खरंच काहीतरी करायचं असेल, खरंच काहीतरी निर्माण करून दाखवायचं असेल, नव्या विश्वाची किलकारी फुंकायची असेल आणि नवी समशेर हातामध्ये घ्यायची असेल, विचारांच्या धारा प्रसवायच्या असतील तर या यात मार खावा लागेल, प्रहार सोसावा लागेल, शिव्या शाप झेलावे लागतील, आयुष्याचं नकंदन करून घ्यावं लागेल, अग्निकुंडात आहुती द्यावी लागेल स्वतःच्या. तसं मनात असलं, सोसायची तयारी असली तर ये, तर सुधार समाज, तर कर समाजसेवा. नाही शक्य होत. एखाद्याला आम्ही सांगतो अरे चल ना पळ, आग लागली विझूया, तो म्हणतो मला काय मिळणार?
एखाद्याला म्हणतो चल ना, तो मुलगा बुडायला लागलाय, वाचवूया. वाचवल्यावर मला काय मिळणार? अरे चल ना देशासाठी काहीतरी करूया, करेन ना, पण मला काय मिळणार? अरे चल ना गावासाठी काहीतरी करूया, स्वच्छता अभियान राबवूया, पण मला काय मिळणार? अरे कशासाठी जगतो आम्ही, मला काय मिळणार यासाठी? आणि काय आणलंय तुम्ही? आणि ज्यांनी तुम्हाला आणलंय त्यांची तरी किती कदर राखली आम्ही? महाराष्ट्रामध्ये वृद्धाश्रमांची संख्या किती वाढली? कधीतरी एखाद्या वृद्धाश्रमाला भेट द्या, अनेक म्हातारी वृद्ध जोडपे खितपत पडलेली दिसतील तुम्हाला तिथं. सहज प्रश्न विचारा एखाद्या म्हाताऱ्या जोडप्याला, तुमची पोरं काय करतात? ते म्हातारा जोडपं उत्तर देईल, माझा पोरगा डॉक्टर आहे, माझा पोरगा इंजिनियर आहे, माझा पोरगा वकील आहे, माझा पोरगा प्राध्यापक आहे. पण त्या वृद्धाश्रमात खितपत पडलेलं एकही वृद्ध जोडपं तुम्हाला असं नाही म्हणणार माझा पोरगा अडाणी शेतकरी आहे. कारण अडाण्या शेत करायचे आईबाप कधीच वृद्धाश्रमात पोहोचत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. कुणाचे पोहोचतात मग? शिकल्या सवरलेल्यांचे. मग आम्ही काय घेतले शिक्षण हे आहे, काय घेतले संस्कार हे आहे. आणि मग जी पोरं आई बापांना सांभाळू शकत नाहीत ती पोरं समाज काय सांभाळणार? जी पोरं आई बापासाठी जगू शकत नाही ती पोरं समाजासाठी काय जगणार? परवा विद्यापीठांच्या कुलगुरूंच्या मुलाखती झाल्या. राष्ट्रपती एपीजे अब्दुल कलाम आणि शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकर त्या निवड समितीत होते. एक एक उमेदवार येत होता, कुलगुरू व्हायचं होतं त्यांना. आणि एपीजे अब्दुल कलाम प्रत्येक उमेदवाराला एकच प्रश्न विचारित होते, तुमचे आई वडील काय करतात? कुलगुरू व्हायला आलेल्या प्रत्येक उमेदवाराला एकच प्रश्न, तुमचे आई वडील काय करतात? माशेलकरांना काही कळेना. नियुक्ती करायची कुलगुरू पदासाठी आणि प्रश्न काय विचारताय तर तुमचे आई वडील काय करतात? शेवटी माशेलकरांनी विचारलं एपीजे अब्दुल कलामांना, अहो कुलगुरू पदाची निवड आहे, प्रशासनातलं काही विचारा, शैक्षणिक क्षेत्रातलं काही विचारा, हा काय प्रश्न झाला काय की तुमचे आई वडील काय करतात? एपीजे कलाम त्यावेळी कडाडले, अहो जो माणूस आई बापाला सांभाळू शकत नाही तो माणूस विद्यापीठ काय सांभाळणार? येतं आम्हाला सांभाळता, येतं आम्हाला सांगता, नाही येत. कसला समाज घडवतोय आम्ही, कसली पिढी घडवतोय आम्ही? आणि मग आमचं जग आम्हाला बरं वाटतं, तेवढं पुरतं खरं वाटतं, आणि मग चालता चालता सगळं चांगलं वाटतं. हे आमचं जग असतं, आम्ही निर्माण केलेलं असतं. आणि मग तरुण पिढी वाहवत जाते, तरुण पिढी वाया जाते, नाक्यावर टक्क्यावर टपोरगिरी करत फिरते, सिगारेटची थोटका उडी थिंडते, बापाच्या पोरावर बापाच्या खांद्यावर पोराची प्रेता येऊ लागतात. समाज हळहळतो, वळवळतो, थोडासा सळसळतो, थोडासा चवताळतो. अरे कसं चाललंय, काय चाललंय, कुठं निघाला समाज, कोण जबाबदार आहे याला? पोरांनी थोर व्हावं यासाठी थोरांनी अल्पकाळ पोर व्हावं लागतं. झालो आम्ही. कशाचा अभाव संस्काराचा दिले आम्ही. आपला बाप कोण असेल हे आपल्या हातात नसतं, पण आपण कुणाचा बाप व्हावं हे मात्र आपल्या हातात असतं.
आपल्याला वाटतं आपल्या पोटी तुकाराम जन्माला यावा, आपल्याला वाटतं आपल्या पोटी शिवाजी जन्माला यावा, आपल्या पोटी विवेकानंद यावेत, आपल्या पोटी ज्ञानेश्वर यावेत, वाटतं आपल्याला? नाही वाटत. नाही तर आत्ताच्या पोरांची नावं असती ना शिवाजी, तुकाराम. किती जणांची नावं आहेत? बारशात आपल्या पोराचं पाळण्यात आपण नाव काय ठेवतो याच्यावरनं आपल्या पोराने काय व्हावं हे आपल्याला वाटत असतं. आठवा नावं आठवा. पोराचं नाव अक्षय, पोरग तिसाव्या वर्षी क्षयानं जात. कशाला ठेवता नाव? भराना बळ त्याच्या पावलात, भराना बळ त्याच्या छातीत, ध्याना संस्कार त्याला. काय संस्कार देतो आम्ही? काय कमाव, पैसा कमाव, किती कमाव, कशाला कमाव, कसले संस्कार आमचे? मग समाज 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 एका वेगळ्या उंचीवर, वेगळ्या पातळीवर, वेगळ्या वळणावर काहीतरी केलं पाहिजे, ढवळलं पाहिजे. सगळ्यांना वाटतं काळजातली उर्मी खळबळती, अरे घडला पाहिजे रे, बदलला पाहिजे समाज, सगळं चांगलं झालं पाहिजे. एखादा ज्ञानेश्वर उभा राहिला पाहिजे, हे विश्वाचे माझे घर म्हणणारा, विश्वाची काळजी वाहणारा. एखादा विवेकानंद पुन्हा आला पाहिजे, अमेरिकेमध्ये जाऊन बंधू भगिनींना साथ घालणारा. पुन्हा एकदा भारत पेटला पाहिजे धर्म संस्कृतीच्या विचाराने. एखादे कर्मवीर पुन्हा आले पाहिजेत, शेताच्या बांध्यावर गुजराण करणाऱ्या शेतकऱ्याच्या पोराला मेडिकलला पाठवण्यासाठी. एखादे फुले पुन्हा आले पाहिजेत, एखादे सावरकर पुन्हा आले पाहिजेत, आले पाहिजेत. आम्ही काय करतो? सगळं यांनी करावं, राज्य शिवाजींनी निर्माण करावं, ज्ञान ज्ञानेश्वरांनी द्यावं, समाज सुधारणा फुल्यांनी करावी, आणि आम्ही यांच्या जयंत्या पुण्यतिथ्या जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या कराव्या. आम्ही काय करतो मग? प्रश्न पडतो आम्हाला. राज्याची बेदरकार अवस्था बघितली की वाटतं शिवाजींचं राज्य असायला हवं होतं. म्हणजे साडेतीनशे वर्षापूर्वी शिवाजींनी एवढं कर्तृत्व केलं तरी साडेतीनशे वर्षानंतर अजून आम्हाला शिवाजींची गरज पडते. अरे हा तर शिवाजींचा पराभव आहे. नाही टिकवता आला आम्हाला, नाही विचार वारसा जोपासता आला आम्हाला, पराभूत ठरलोय आम्ही. आज आम्हाला वाटतं शाहू असायला हवे होते, त्यांच्या काळात त्यांनी केलं नाही, नाही पेलवलं आम्हाला, नाही झेलता आलं आम्हाला, पराभूत आहे आम्ही. अरे आमच्या घरात शिवाजींचे फोटो, आमच्या घरात शिवाजींचे पुतळे, किती विचार घेतला आम्ही? घरात फोटो लावले, पुतळे लावले, किती विचार घेतला शिवाजींचा आम्ही? विचार घेतला शून्य. घरात फोटो पुतळे एवढ्यासाठी की येणारा जाणाऱ्याला कळावं आम्ही शहाण्णव कुळी मराठा आहे. आमच्या घरात आंबेडकरांचे फोटो आहेत, किती घेतला विचार आम्ही? विचार शून्य. आंबेडकरांचा फोटो एवढ्यासाठी की आम्ही सुधारलेले बौद्ध आहे, कळावं येणाऱ्या जाणाऱ्याला. आमच्या घरात फुलांचे फोटो आहेत, किती घेतला विचार फुलांचा आम्ही? किती घेतले समतेचे वारसदार आम्ही? विचार घेतला शून्य. घरात फोटो एवढ्यासाठी की येणाऱ्या जाणाऱ्याला कळावं आम्ही पुढारलेले माळे आहे. अरे या महापुरुषांच्या मोठेपणाचा वापर आम्ही आमची मोठेपणा वाढवण्यासाठी करून घ्यायला लागलो. यांच्या पुढे दिवे कुणी लावायचे याच्यावरनं आम्ही वाद घालायला लागलो. आम्ही काय दिवे लावणार?
कसा समाज बदलवणार? समाज परिवर्तनाच्या अनेक चळवळी आल्या महाराष्ट्रामध्ये, सगळ्यात यशस्वी झाल्या असं मला नाही म्हणता येत. याचं कारण एक आहे की आम्ही सरसकट समाज बदलण्याच्या पाठीमागं लागलो, पण समाज ज्या माणसापासून बदललाय ना त्या माणसाला बदलण्याचा प्रयत्न मात्र नाही कुणी केला. समाज ज्या समूहाने ज्या मनाने बनला ना त्या मनाचं परिवर्तन करायचा नाही कुणी प्रयत्न केला. कारण जग चांगलं झालंय म्हटल्यावर बाकीचं जग चांगलं झालंय, आपल्यापुरतं आहे ते ठीक आहे. समाजाचं नाव घेतला ना की तुम्ही बाजूला निघता, आपली जबाबदारी दुसऱ्यावर ढकलता येते. मी नेहमी सांगतो, खेळात उतरायचंय ना, सांघिक खेळात कधी उतरू नका, वैयक्तिक खेळात उतरा. कारण सांघिक खेळामध्ये जबाबदारी दुसऱ्यावर ढकलता येते, पराभवाचं कारण दुसऱ्याच्या डोक्यावर लादता येतं. तो तसा खेळला म्हणून हारलो नाही तर काय होतं. एकट्यावर जबाबदारी घ्यायची ताकद आमच्या अंगी यायला हवी, तर काहीतरी आम्ही परिवर्तन घडवू शकू. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, सेवे बिवेच्या भानगडीत लागूच नका. सेवा टेम्पररी असते, तात्पुरती असते, ती कायमस्वरूपी कधीच नसते. करायचं असेल तर परिवर्तन करा, कारण परिवर्तन कायमस्वरूपी असतं. शेतकऱ्यांची कर्ज माफ करणं ही सेवा झाली, पण या देशातल्या शेतकऱ्यांना कर्ज मागायची पाळीच येऊ नये अशी परिस्थिती निर्माण करणं हे परिवर्तन झालं. भिकाऱ्याला भीक देणं ही सेवा झाली, पण या देशातल्या नागरिकाला भीक मागायची पाळीच येऊ नये अशी परिस्थिती निर्माण करणं हे परिवर्तन झालं. एक रुपया झुणका भाकर केंद्र सेवा झाली, पण या देशातल्या नागरिकाला एक रुपयाचं अन्न खायची पाळीच येऊ नये अशी परिस्थिती निर्माण करणं हे परिवर्तन झालं. कारण भिकाऱ्याला आज आम्ही पैसे देऊ याचा अर्थ त्याची भीकमंगी अवस्था संपणार आहे असं नाही, तो उद्या हात पसरणारच आहे. मग तुम्ही आजच्या दिवसापुरतं कशाला करता, एका दिवसापुरतं कशाला बघता? बघा ना पुढच्या काळाचं, द्या ना डोळे भविष्य काळाकडे. अरे या भारतामध्ये साठ कोटी युवक आहेत, पण आमचा देश वार्धक्याच्या वाटेवर उभा आहे. कारण सगळ्यांना भूतकाळ चांगला वाटतो, आमचा भूतकाळ असा, आमची संस्कृती अशी, आमची परंपरा अशी. आणि भूतकाळातल्या गोष्टी कोण करतात? ज्यांचं वय झालंय ते म्हातारपणाच्या काठावर आलेत, ते ते आठवत असतात आयुष्य सगळं. आम्ही जर जुनच सांगणार असू तर आम्ही वार्धक्याच्या वाटेवर आहे. कारण तरुण ते असतात जे वर्तमान काळात चालतात आणि भविष्य काळाकडे दृष्टी रोखून असतात. आमचा देश जर तरुण व्हायचा असेल, तरुण समजवायचा असेल तर आम्हाला भविष्य काळाकडेच पाहिलं पाहिजे. आणि मी मगाशी वाक्य सांगितलं, तुमचा बाप कोणी असेल हे तुमच्या हातात नसेल, पण तुम्ही कुणाचं बाप व्हावं हे तुमच्या हातात आहे. मग आपला पोरगा कसा असावा हेही आम्हाला घडवता येतं. मग त्यासाठी आम्हाला समाज कसा द्यावा त्याच्यासाठी हेही समजतं. आमच्या पोराच्या वाट्याला निकोप समाज यावा असं आम्हाला वाटत नाही का? आमच्या पोराच्या वाट्याला निखळ समाज यावा असं आम्हाला वाटत नाही का? मग आम्ही त्यासाठी काय करतो? पोरगा शिवी द्यायला शिकतं, घरात नाही, घराबाहेर. त्यामुळे घर सुधारायची गरज नाही, समाज सुधारायची गरज आहे.
काही उपयोग नाही घरात सुधारणा करून. पोरगा घरात शिवी नाही शिकत, ते बाहेरच शिकतं. मग समाज सुधारा ना. पोरगा आमच्या घरात जागृत अवस्थेत फक्त चार तास असतं, समाजात ते बारा तास असतं. चार तासासाठी आईबाप आपलं आयुष्य खर्चे घालतात, कारण त्या चार तासात त्याला सगळी सुखं मिळाली पाहिजेत. पोरग समाजात बारा तास असतं, मग बारा तासासाठी आम्ही किती आयुष्य खर्चे घातली पाहिजेत? नाही घालत आम्ही. आम्ही स्वतःपुरते बघणारे झालो, संकुचित वृत्तीचे झालो. नेहमी सांगतो मी, समाज परिवर्तनाच्या दिशेनं वाटचाल करायची असेल तर पहिली गोष्ट आहे मनपरिवर्तन करा. आणि मनपरिवर्तन जर करून घ्यायचं असेल तर या संस्कृतीनं सगळ्यात पहिला मूलमंत्र आम्हाला दिलाय, ज्याचं नाव आहे अध्यात्म. अध्यात्म याचा अर्थ देवा धर्माचं ज्ञान नाही फक्त, अध्यात्माचा अर्थ आहे आत्म्याचं ज्ञान, स्वतःच्या आत्म्याचं ज्ञान. मनपरिवर्तन करणं याचा अर्थ आहे स्वतःचं सामर्थ्य ओळखणं, स्वतःच्या मीची ओळख पटवून घेणं, स्वतः कोण आहोत, कसे आहोत, काय आहोत याची पुरती जाण करून घेणं. कारण स्वतःची ओळख ज्यावेळी पटते त्यावेळी शिवाजी तयार होतो, स्वतःची ओळख पटते त्यावेळी ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरी लिहितो, स्वतःची ओळख पटते त्यावेळी विवेकानंद तेवीसाव्या वर्षी अमेरिकेत जाऊ शकतात, स्वतःची ओळख पटते त्यावेळी क्रांती घडते, स्वतःची ओळख पटते त्यावेळी समाजाचं परिवर्तन आपण घडवू शकू असा आत्मविश्वास येतो. स्वतःला ओळखा. आम्ही माणसं अशी आहे की आम्ही फक्त स्वतःला ओळखत नाही, बाकी सांगत असतो मी त्याला पुरता ओळखू नाही. कधीतरी आरशासमोर उभा राहा आणि स्वतःला प्रश्न विचारा, मी कसा आहे? एका शब्दात, एका वाक्यात परफेक्ट उत्तर जर देता आलं तर मला सांगा, नाही देता येत आम्हाला. कसा आहे मी? दोषी आहे, अहंकारी आहे, स्वार्थी आहे? नाही समजत आम्हाला. कसे आहोत आपण? ओळख तरी पटते का आपल्याला? आपण कुणीतरी आहोत. आमच्या शरीराची भाषा करताना आम्ही नाही असं म्हणत की मी हात आहे, मी पाय आहे, मी डोकं आहे. आम्ही काय म्हणतो? हा माझा हात आहे, हा माझा पाय आहे, हे माझा डोकं आहे. अरे शरीर तुमचं आहे ना, तुम्ही म्हणजे शरीर ना. मग असं म्हणा ना, मी हात आहे, मी पाय आहे, मी डोकं आहे. असं का म्हणता? हा माझा हात आहे, हा माझा पाय आहे. याचा अर्थ माझा माझा म्हणणार आज तिसरा कुणीतरी आहे ना. घ्या ना ओळख पटवून त्याची.